नाही, परंतु आजचं चाललेलं ह्या निवडणुकीच्या घडीला चाललेलं राजकारण तर म्हणजे मी तुमच्या मधला आहे, मी तुमच्या समाजाचा आहे म्हणून मला मतं द्या अशी सांगायची वेळ छत्तीस वर्ष खासदार असलेल्या व्यक्तीवरती काय येते? का सांगू शकत नाही? होय मी तुम्हाला विकास काम दिलाय म्हणून मला मत द्या अशी असे अशी वेळ त्यांच्यावरती काय येते? हा विचार आपण केला पाहिजे. भावनिक होऊन चालणार नाही, भावनेने विकास कामं होत नाहीत. आज मतदारसंघामध्ये दोन हजार सोळा पासून काम करतोय. होय, शिवसैनिक भावनिक असतो, पण ते भावनेला हात घालून मतं मिळवायच्या ऐवजी विकास कामाने मत, हक्काने मतं मागितले असतं आम्हाला ते बरं वाटलं असतं. हक्काने मतं मागा की. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे. आज मला कल्पना आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी आपण अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये आपण नक्कीच सगळ्यांनी संघर्ष केला, महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष केलेला आहे, परंतु आपण आज आपण एकत्र आलेलो आहोत. आणि मला खरोखर सांगा आनंद होतोय की ह्या एकत्र येण्याच्या मध्ये सर्वात मोठा पुढाकार कोणी घेतला असेल तो सन्मान्य सुनील तटकरे साहेब यांनी घेतला. त्यांनी मला पहिल्यांदा फोन केला की योगेश, आपण दापोली मतदारसंघामधल्या आपल्या पक्षामधला प्रमुख पदाधिकारी आपण एकत्र आणलं पाहिजे. एक वर्षापूर्वी त्यांनी मुंबईला बैठक बोलावली. आपले सगळे युतीचे सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहोत. आपली मुठ आता मजबूत झालेली, आपल्याला आता कोणी हलवू शकणार नाही. आणि माझा आकडा मी आज इथे सांगतोय, याच्यापासून एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून तटकरे साहेब कमीत कमी महायुती म्हणून आपल्याला कमीत कमी दहा हजाराचं मताधिक्य आम्ही तुम्हाला घेऊन तो माझा तुम्हाला शब्द आहे, एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून दहा हजार, दापोली मतदारसंघामधून कमीत कमी पन्नास ते साठ हजाराचं मताधिक्य हे आजच्या घडीला आपल्या या मतदारसंघामधून आहे. माझा तुम्हाला शब्द आहे. मी अगदी अलिबागला सांगून आलोय, मी अदिती त्यांना देखील सांगितलेलं आहे. अदिती माझ्या शेजारीच आहे, श्रीवर्धन मतदारसंघ अदिती ताईंचा आपल्या शेजारीच आहे. अदिती ताईंपेक्षा एका मताने का होईना परंतु जास्त मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये घेऊन जाऊ, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आम्ही सर्व बरोबर ना, शब्द दिलेला चालेल ना, मिळ मिळणार की नाही मताधिक्य? साठ दहा मंडणगड तालुका दहा हजाराच्या खाली येणार नाही, माझा तुम्हाला शब्द आहे. कोणी या भावनेच्या राजकारणाला कोणी जुमानणार नाही. आम्हाला विकास कामं हवेत, आम्हाला विकास कामं हवेत, आम्हाला रस्ते, आम्हाला गावचे रस्ते करून हवेत.